आत्ता आम्ही सगळे मोहटा देवीच्या दर्शनाला चाललो आहोत. अहमदनगर जिल्ह्यामधील पाथर्डी शहरामध्ये मोहटा देवीचे स्थान आहे. मोहटा देवी इथे आपोआप प्रकट झाल्यामुळे तिचे स्थान इथे स्वयंभू स्थान म्हणून मानले जाते आणि त्यामुळे इथल्या एरियाला किंवा या पूर्ण गडाला मोहटा देवीचा गड असं मानलं जातं. तर आता ही मोहटा देवीला जाण्याची एंट्री गेट आहे. आधी मोहटा देवीचं मंदिर हे खूप छोटं होतं आणि जास्त जाण्या येण्याची सोय नव्हती, तर आधी सगळेजण इथून चालत गडापर्यंत जात होते. पण आता सुविधा सगळ्या झाल्या आहेत, रस्त्याचे काम सगळं नीट झालेलं आहे, मंदिरही खूप मोठं आणि प्रशस्त झालेलं आहे. तर तुम्ही पुढे बघू शकता, मंदिराचा एरिया पूर्ण स्वच्छ, सुंदर आणि खूप भव्य केलेला आहे. पार्किंगची व्यवस्था 3-4 ठिकाणी पार्किंगची व्यवस्थाही केलेली आहे. तर इथे वीराची मस्ती चाललेली आहे. देवीच्या पूजेसाठी आरतीचं ताट घ्यायचं होतं, त्यामुळे मम्मी आणि मावशी तिथे पाठीमागे आरतीचं ताट घेत होते. काय करते वीरा?
तुला मारते.
मला का मारती? तुला बॉटल कोणी दिली ही?
लकी दादानी.
लकी दादानी. पूजेचं ताट ते घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही वरती गडावर निघालो आहोत. मंदिराच्या एंट्री गेटपासून जी कमान होती तिथून ते मंदिरापर्यंत आधी सगळेजण चालत येत होते. अजूनही नवरात्र उत्सवमध्ये भाविक येथे चालत दर्शन घेतात. आधी हे मंदिर छोटंसं होतं, पण सुमारे 1.5 वर्षापासून या मंदिराचं बांधकाम सुरू होतं. मंदिराच्या भिंतीवर बांधकाम करण्यासाठी किंवा कोरीव काम करण्यासाठी 1.5 वर्षाचा कालावधी लागला आणि हे राजस्थानमधील जैसलमेर येथून दगड आणले होते आणि त्यावर हे मंदिराचं सगळं कोरीव काम केलेलं आहे. मंदिराचं सर्व बांधकाम झाल्यावर मंदिर किती सुंदर, स्वच्छ आणि प्रशस्त दिसत आहे हे तुम्हाला आता दिसेलच व्हिडिओमार्फत. 10 एकर परिसरामध्ये दक्षिण भारतीय पद्धतीने हे मंदिर कसं उभारलं आहे आणि त्यामधील सुखसुविधा हे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतेच. भोजनालय, देवस्थानच्या आवारात 5 मजली इमारत, भक्तनिवास, VIPला राहण्यासाठी सोय, देवस्थान समितीचे कार्यालय, चेअरमनचे कार्यालय, त्याचबरोबर भजन आणि कीर्तनसाठी भव्य असा मंडपही केलेला आहे. चला, मंदिर आता आलेलं आहे आणि पार्किंगचे इथेही दोन ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, एक बॅक साईडनी आणि एक फ्रंट साईडनी. तर आपण इथे बॅक साईडला गाडी लावणार आहोत. बॅक साईडला गाडी लावल्यानंतर असं खाली जावं लागतं आणि खाली गेल्यानंतर हे समोर मंदिरचं एरिया आहे. इथे चाफ्याची पिंक कलरची फुलं होती, खूप छान दिसत होती. चला, पूजेचं ताट घेऊन आता पूजेला जाऊया, देवीच्या दर्शनाला जाऊया. आता इथे वीराचं फोटोशूट सुरू झालंय, तर इथे बराच टाइम गेला वीराच्या फोटोशूटसाठी. बघू शकता, वेगवेगळ्या पोजमध्ये तिने फोटोशूट केलेला आहे. प्रत्येक थोड्या अंतरावर इथे मूर्तीची स्थापना केलेली आहे.
इथे खूप सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्तीही होती आणि राईट साईडला महादेवाची पिंड आणि नंदीची स्थापनाही केलेली होती. तरी ते ऋतूनी विश बोलल्यानंतर मग नंदीच्या इथलं फूल खाली पडलं, तर ते ती खुश होऊन सांगायला आली की माझी विश आता पूर्ण होणार. तर आता ही मोहटा देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. इथे व्हिडिओ काढायला अलाव नव्हतं, सो मी शूट नाही घेतलं. आता हे समोर दिसतंय ते तिथं भोजनालय आहे, भाविक येथे जेवण करतात. खूप मोठा असा हॉल अवेलेबल करून दिलेला आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, राहण्याची सोय केलेली आहे, आरामासाठीही व्यवस्था केलेली आहे, हिरकणी कक्षही अवेलेबल आहे. मोहटा देवीचं दर्शनही खूप आरामात आणि अजिबात गर्दी नव्हती. खूप छान असं दर्शन झालेलं आहे. हा मंदिरचा बॅक साईडचा एरिया आणि हा समोर पार्किंगचा एरिया. मंदिर किती सुंदर आणि कलरफुल दिसत आहे बघा तुम्ही. खूप छान असं नक्षीकाम, कोरीवकाम प्रत्येक दगडावर केलेलं आहे. चला तर मग आता दर्शन झालं आहे. तर आता इथून पुढे आम्ही एक कानिफनाथाच्या मंदिरात आणि धामणगावच्या मंदिरात जाणार आहोत. तर तोही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला मंदिर कसं वाटलं, मंदिरचा एरिया कसा वाटला.